सरकार कुणाचं पण असो, निर्भीड होऊन तेथील कमतरतेला आणि भ्रष्टाचाराला उजागर करणे ही खरी देशभक्ती आहे. भ्रष्टाचारी नेते, स्कॅम, घोटाळे अशा घटना आपण रोज पाहतो, ऐकतो. पण खरं सांगायचं झालं तर सर्वजण एकसारखे नसतात. जगामध्ये अशी काही मोजकीच चांगली माणसं आहेत ज्यांनी या पृथ्वीला चांगले बनवण्याचा प्रयत्न केला आहे. अशाच एका व्यक्तीविषयी मला काही आठवड्यांपूर्वी समजले, जेव्हा मी आचार्य प्रशांत यांचा व्हिडिओ बघत होतो. GD Agarwal यांचं नाव ऐकलंय का तुम्ही? नसेल ऐकलं, कारण मीडियाने यांच्याविषयी कोणतीही बातमी दाखवली नसेल. 111 दिवस उपोषण करून त्यांनी आपले प्राण गमावले Ganga नदीसाठी. त्यांचा आवाज भारतातील नागरिकांनी ऐकला नाही. आचार्य प्रशांत यांचा व्हिडिओ पाहिल्यानंतर GD Agarwal यांच्याविषयी थोडीशी माहिती घेण्याचा प्रयत्न केला. त्यांची स्टोरी ही खूप इंटरेस्टिंग आणि इन्स्पिरेशनल आहे. प्रोफेसर GD Agarwal 86 वर्षांचे होते. 1932मध्ये उत्तर प्रदेशातल्या मुझफ्फरनगर जिल्ह्यात त्यांचा जन्म झाला. देशाच्या पर्यावरण अभियांत्रिकी क्षेत्रातलं मोठं नाव आहे. IIT रुरकीमधून त्यांनी सिव्हिल इंजिनिअरिंगचं शिक्षण घेतलं. त्यानंतर पर्यावरण अभियांत्रिकीमध्ये शिक्षण कॅलिफोर्निया विद्यापीठातून PhD घेतली. मध्य प्रदेशातल्या चित्रकूटमध्ये ते राहत होते. गांधी विचारशैलीची जीवनपद्धत त्यांनी स्वीकारली होती. चित्रकूटमध्ये दोन खोलींच्या झोपड्यांमध्येच त्यांचं वास्तव्य असायचं. स्वतःच झाडलोट करायचे, स्वतःचे कपडे स्वतः धुवायचे, स्वतःचा स्वयंपाकही ते स्वतः करायचे. GD Agarwal हे मदन मोहन मालवीय यांनी 1905 साली स्थापन केलेल्या Ganga महासभेचे ज्येष्ठ कार्यकर्ते होते. GD Agarwal हे केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचे सदस्य होते. Ganga नदी परिसरात अवैध खाणकाम, धरणे, गंगेची स्वच्छता अशा गंगेसंबंधित विविध मुद्द्यांवर GD Agarwal 22 जून 2018 पासून उपोषणाला बसले होते. त्यांनी गंगेच्या स्वच्छतेसंदर्भातील विविध मुद्दे अनेकदा सरकार दरबारी सुद्धा मांडले होते. याच वर्षी फेब्रुवारी महिन्यात पंतप्रधान NarendraModi यांना पत्र लिहून गंगेसाठी वेगळा कायदा बनवण्याची मागणी त्यांनी केली होती. मात्र कुठूनच योग्य प्रतिसाद न आल्याने त्यांनी 22 जूनपासून उपोषणाचा मार्ग अवलंबला. केंद्रीय मंत्री नितीन गडकरी आणि उमा भारती यांनी त्यांना उपोषण थांबवण्याची विनंती केली होती. मात्र गंगेसाठी उपोषणावर ठाम राहण्याची भूमिका GD Agarwal यांनी घेतली होती. याआधी GD Agarwal गंगेच्या स्वच्छतेसाठी आमरण उपोषणावर बसले होते. 2012 साली त्यांनी उपोषणाचा मार्ग अवलंबला होता. त्यावेळी मागण्यांवर सरकारने सकारात्मक भूमिका घेतल्याने GD Agarwal यांनी उपोषण मागे घेतलं होतं. केंद्र सरकारनं स्वच्छ गंगेसाठी Ganga कायदा लागू करावा, गंगेच्या काठावर कुठलाही जलविद्युत प्रकल्प उभारला जाऊ नये, या आणि अशा इतर अनेक मागण्यांसाठी त्यांनी उपोषण आंदोलन सुरू केलं होतं. स्वच्छ गंगेसाठी भाषणं अनेक होतात, पण त्यासाठी आपले प्राण वेचण्याची तयारी GD Agarwal यांनी उपोषणाला बसतानाच दाखवली होती.
धक्कादायक म्हणजे इतके दिवस उपोषण सुरू असताना एकही केंद्रीय मंत्री त्यांना भेटायला गेला नव्हता. अविरल गंगेसंदर्भात केंद्र सरकारनं नोटिफिकेशन काढून यात GD Agarwal यांच्या बऱ्याच मागण्यांचा समावेश असल्याचा दावा केला होता. पण त्यांच्या उपोषणाचं काय याबद्दल मात्र फारसं कोणी बोलायला तयार नव्हतं. आयआयटी प्रोफेसर ते महंत असा एक विलक्षण प्रवास त्यांच्या व्यक्तिमत्वात पाहायला मिळाला. 2011 साली त्यांनी हिंदू धर्मातलं गंगेचं महत्त्व जाणून महंतपदाची दीक्षा घेतली. स्वामी ज्ञानस्वरूप सानंद असं त्यांचं नामाभिधान त्यानंतर झालेलं होतं. राजकारणापुढे अनेक चांगल्या माणसांना आपला जीव गमवावा लागला आहे.